श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हलसिद्धनाथ आप्पाचीवाडी येथील आता यात्रा चालू आहे बघा पाडव्याला. आणि आपला जो गुढीपाडवा असतो तो आणि दिवाळीमध्ये दसऱ्याच्या वेळी यात्रा असते 6-6 महिन्याने. पाडव्याला ही यात्रा चालू झालेली होती. ही लहान यात्रा असते, 3 दिवसाची असते आणि ह्याच्या वेळी असते, दिवाळीच्या वेळी असते ती 5 दिवस असते. आणि तुम्हाला घर बसल्या मी श्री क्षेत्र आप्पाचीवाडी हलसिद्धनाथांचं दर्शन घडवून आणत आहे. खूप छान यात्रा असते. आणि इथं जे भविष्य सांगितलं जातं किंवा जी भाकणूक होते ती अगदी पुढील 50 वर्षाची भाकणूक होते आणि ती तंतोतंत खरी होते. खूप वर्षापासून सांगत होती की भाकणुकीमध्ये आम्ही लहान असल्यापासून सांगत होते की 18 तऱ्हेचे रोग येतील आणि डॉक्टर लोक हात टेकतील असं. तर त्याच पद्धतीने कोरोना आला बघा आणि खरोखर अक्षरशः डॉक्टरांनी हात टेकलेले त्या कोरोनासमोर. आणि खूप असं भविष्य ते सांगतात की लाकडाची डोरले येतील, म्हणूनच आता खोटं किती म्हणजे सर्रास बायका आता खोटंच वापरत आहेत. तसेच रस्त्याने जाताना माणसं एकटी एकटीच बोलत जातील खुळ्यावाने असं सांगत होते. तर आता मोबाईलमुळं कानात वगैरे ते कॉड घालून एकटीच बोलत जातात. आम्ही लहान असताना हे सर्व सांगत होते, तर आम्ही विचार करत होतो म्हणजे असं काय येईल, लोक कशी रस्त्यानं खुळ्यासारखी बोलत जातील असा आम्ही विचार करत होतो. पण आत्ता आमच्या लक्षात येतं की ते त्यावेळी काय सांगत होते तर. आणि गर्दी बघू शकता तुम्ही, अक्षरशः पाय ठेवायला सुद्धा जागा नसते, इतकी गर्दी असते. आणि इथं जो वालग होतो बघा, ढोल वगैरे वाजवले जातात, त्याचा नाद काही वेगळाच असतो. आणि अगदी लहान मुलंसुद्धा तुम्हाला पारंपरिक वेशामध्ये दिसणार, म्हणजे जो सदरा असतो आणि विजार आणि पांढरीच कपडे सगळेजण घातलेले असतात. आणि तसेच आपली जी गांधी टोपी असते ती घातलेली असते. खूप छान, म्हणजे जी आपली पारंपरिक पद्धत आहे त्या गावाने अजूनसुद्धा तिथं जपलेले आहे. त्या गावानेच म्हणण्यापेक्षा बाहेरची लोकं जी येतात पालखी वगैरे धरायला, आता माझे वडीलसुद्धा पालखी धरायला जातात, तर ते सुद्धा त्या म्हणजे यात्रेसाठी वेगळा ड्रेस शिवून घेतलेला आहे.
जवळजवळ मला वाटते आम्हाला कळत पण नाही, त्याच्या आधीपासून पप्पा आमचे पालखी धरतात आणि जसं पालखी धरतात तसं खूप चांगलं पण झालेलं आहे. माझ्या आईवडिलांकडे पण काहीही नव्हतं आहे, या कपड्यावर, अंगावरच्या कपड्यावर ते बाहेर पडलेले होते. पण आता सध्या त्यांची जवळजवळ 3 घरं आहेत. हातावरच्या पोटावर त्यांनी खूप मिळवलं आणि त्याला देवाची सुद्धा साथ तितकीच चांगली मिळाली. त्यांची हलसिद्धनाथावर खूप श्रद्धा आहे. म्हणजे आम्ही ज्यावेळी पहिली खोली बांधली त्यावेळी आईनं आमच्या मागूनच घेतलेली की पुढं दोन खोलीची जागा रिकामी होती, तर ज्यावेळी ते बांधेन त्यावेळी आधी तुला आणेन आणि मगच मी राहायला जाईन. तर 2 खोल्या बांधल्यानंतर आईनं आमच्या इथून देव आमच्या गावाला म्हणजे इचलकरंजीला नेलेला आणि त्यानंतर मग आम्ही राहायला गेलेलो. तर कसं असतं वास्तुशांतीमध्ये देव नेलेला कसं असतं, तर देव ह्या गावासून त्या गावाला न्यायचं म्हणजे पण खूप खर्च येतो आणि ज्यांची परिस्थिती आहे त्यांना काही वाटत नसतं, लक्षात ठेवा. पण ज्यांची परिस्थिती नाही त्यांनी इकडनं तिकडनं गोळा करून म्हणजे सगळं करायचं म्हणजे साधी गोष्ट नाही. पण नुसतं आपली इच्छा असून सुद्धा उपयोग नाही, त्याला देवाची कुठंतरी साथ लागते. आपली मेहनत तसे देवाची साथ सगळं लागतं, त्यावेळेस त्या गोष्टी जमून येतात, लक्षात ठेवा. तुम्ही कितीही कष्ट करा पण त्याला देवाची साथ असल्याशिवाय काहीही उपयोग नाही. भरपूर जण असं म्हणतात की आपण राबल्याशिवाय काय होतंय काय, नुसतं देवदेव करून काय होतंय काय. कसं असतं बघा, कष्टाला पर्याय नाही, शेवटी कष्ट तर केलेच पाहिजेत. पण तुमच्या घरात 10 रुपये येऊन देत, त्या 10 रुपयाला स्थिरता मिळावी त्यासाठी काय लागतं तर तुम्हाला परमेश्वराची देवाची साथ लागते. त्यावेळेस ते तुमचे 10 रुपये टिकून राहणार, नाहीतर तुम्ही मिळवणार 10 रुपये आणि कुठल्या नाही कुठल्या कारणाने तुमचा मग खर्च होणार 20 रुपये. मग कसं होतं, येणं कमी आणि देणं जास्त असं होतं. त्याच्यापेक्षा कसं असतं, देवाची साथ असली तर ती वेळ आपल्यावर येत नाही. मानलं तर सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. आणि ज्यांना पटत नाही त्यांना सांगून काही उपयोग नसतो. स्वतः आपण अनुभव आपल्या बाबतीत घ्यावा लागतो, कोणत्याही बाबतीत. हां, तुम्ही कष्ट करताय बरोबर आहे, पण कष्ट करून समजा तुम्ही खूप पैसे आहेत तुमच्याकडे आणि तुमचं कामच होत नसेल तर त्याला काय असतं तर देवाची साथ नसते, लक्षात ठेवा. पैसा असूनसुद्धा उपयोग नाही, आपल्याला सगळ्या गोष्टींची म्हणजे मदत लागते, माणसांची पण लागते आणि देवाची सुद्धा लागते आणि पैसा पण लागतो. सगळ्या गोष्टींची सांगड असल्याशिवाय कोणतंच म्हणजे काम आपलं पूर्ण होऊ शकत नाही. आणि या यात्रेला गावातीलच लोकं नव्ह तर खूप लांबून लांबूनसुद्धा लोकं येत असतात. तसेच अमावस्येलासुद्धा खूप गर्दी असते.
आणि या देवाच्या बाबतीत मी स्वतःसुद्धा खूप अनुभव घेतलेला आहे, कारण लहानपणापासून आम्ही येतो त्यामुळे आम्हाला खूप अनुभव आहे. इथं येणाऱ्यांची कुठलीच कामं तटत नाहीत, लक्षात ठेवा, पण तेवढी श्रद्धा आणि भक्ती पाहिजे. आणि इथं येऊन जो आगाऊपणा आपण करतो त्याचंसुद्धा म्हणजे टिकत नाही, लक्षात ठेवा, तो माणूसच टिकत नाही. म्हणजे दारू पिऊन येणं किंवा भांडणं करणं किंवा शिवीगाळ करणं हे असले प्रकार इथं काही चालत नाही. तो माणूस पुढची यात्रा बघतच नाही. इथं अहंकार घमेंडीला अजिबात थारा नाही. देवाने भाकणुकीत सुद्धा सांगितलेलं आहे, गर्वाने राहशीला तर थोबाडीत खाशीला म्हणून. गर्वाने राहशीला तर थोबाडीत खाशीला. माझं माझं म्हणू नका, ते भ्रांतीचं ओझं आहे, असं सांगितलेलं आहे देवाने भाकणुकीत. गर्वाचं घर खाली आहे असं देव भाकणुकीत प्रत्येक वेळी सांगत असतात. त्यामुळे अजिबात इथं काय तसल्या गोष्टी चालत नाहीत आणि त्या गोष्टी करणारा माणूस पुढे इथं पुढच्या यात्रेपर्यंत येतसुद्धा नाही. इतकं महात्म्य त्या देवाचं आहे. जे जात असेल त्यांना माहिती असणार, ज्या कोल्हापूर साईडच्या ताई असतील त्या नक्कीच जात असतील आणि त्यांना माहिती पण असणार. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला हलसिद्धनाथांचं थोडक्यात दर्शन घडवून आणलेलं आहे, त्यांच्या पालखीचं सुद्धा थोडक्यात दर्शन घडवून आणलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.